Audio Jungle.
विद्यार्थ्यांना आता घरबसल्या विद्यापीठाची प्रमाणपत्रे. विद्यापीठात ई-डॉक्युमेंटसाठी स्टुडंट्स फॅसिलिटेशन सेंटर, ऑनलाइन मिळणार प्रमाणपत्रे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातून शिक्षण घेऊन बाहेर पडलेले विद्यार्थी विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांना महत्त्वाची प्रमाणपत्रे ऑनलाइन मिळावीत म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने स्टुडंट्स फॅसिलिटेशन सेंटरची सोय केली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना ऑनलाइन प्रमाणपत्रे मिळणार आहेत. परीक्षा व पात्रता विभागाशी संबंधित विविध प्रमाणपत्रे विद्यार्थ्यांना घरबसल्या ऑनलाइन काढता येणार आहेत. विद्यापीठाने ही सोय उपलब्ध करून दिल्याने विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्रांसाठीचे हेलपाटे वाचणार असून यातून वेळ व पैशाची बचत होणार आहे. विद्यार्थी कुठूनही या सुविधेचा लाभ घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर कंपन्यांना देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनाही प्रमाणपत्रासाठी वाट पाहावी लागणार नाही. कुलगुरू डॉक्टर महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्पगुरू प्राचार्य लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे आणि परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे यांच्या माध्यमातून या ऑनलाईन विद्यार्थी सुविधा केंद्रांचे कामकाज सुरू झाले आहे.